नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
25 वर्षानंतर पुन्हा एकत्र आले मोहनलाल दोशी विद्यालय अर्जुननगरचा स्नेह मेळावा बॅच 1999-2000 उत्साहात आणि जल्लोषात साजरा. मोहनलाल दोशी विद्यालय अर्जुननगर येथील माजी विद्यार्थ्यांनी तब्बल 25 वर्षानंतरचे शालेय नाते पुन्हा जागविले. या सिल्वर जुबली स्नेह मिलन सोहळ्याचं आयोजन अतिशय प्रेरणादायी आणि संस्कारक्षम आणि मनाला भिडणारं ठरलं. जुन्या आठवणी, शिक्षकाबद्दलचं आदर, खेळ, गप्पा आणि एकमेकांचा स्नेह यांचा सुंदर संगम या कार्यक्रमात अनुभवायला मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात आपल्या वर्गातून झाली. तिथून शाळेचे शिक्षण सुरू झालं होतं. सर्व माजी विद्यार्थी पुन्हा आपापल्या वर्गातल्या बसले. शिक्षकांना "Good morning teachers, good morning sir" म्हणत शाळेतील शिस्तीचा आदरपूर्वक पुनः अभिवादन करण्यात आले. मुख्याध्यापिका सौ SM Godbole madam आणि सौ UM Satpute madam यांचे विशेष असं वर्गात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर शाळेतील संस्काराची परंपरा जपत सर्वांनी सरस्वती पूजन, राष्ट्रगीत आणि शाळेची प्रार्थना एकत्र म्हटली. जुन्या बाकावर बसत, वर्गात फेरफटका मारत, भिंतीवरच्या आणि बेंचवरच्या आठवणी पाहत सर्वांनी बालपणातील गोड क्षण पुन्हा अनुभवले. शाळेच्या आवारात मुलं, मुली आणि शिक्षिका सर्वांनी मिळून वृक्षारोपण केलं. या उपक्रमामुळे केवळ नात्यांचाच नव्हे तर निसर्गाशीही एक नवीन स्नेहबंध तयार झाला. यानंतर सर्वजण शेजारील बाबा लॉन येथे जमले आणि मुख्य कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्वागत, पेय आणि अल्पोहार सोबतचा एक छोटा प्रस्तावना सत्र घेण्यात आलं. कार्यक्रमासाठी एकरूपतेचे प्रतीक म्हणून सर्वांनी हातावर पांढरी फीत बांधली होती आणि लगेचच त्यानंतर खेळांचा रंगतदार कार्यक्रम सुरू झाला. मुली मुलांनी एकत्र येत बलून गेम्स, बॉल गेम्स आणि संगीत खेळ खेळले. प्रत्येकाने यात भाग घेतला, पळले, खेळले, काही जण पडले आणि जिंकले देखील. सोबतच्या विजेत्यांना बक्षीस म्हणून अनोखा आणि आपल्या लहानपणाशी जुळलेले असे चिंचेचा चट्टामट्टा देण्यात आला. मनमुराद हास्याचे क्षण अनुभवले. यामुळे सर्वांचा आनंदात भरच पडली. खेळताना पुन्हा विद्यार्थी झाल्याचे आनंद झाला, असे अनेकांनी सांगितले. त्यानंतर कार्यक्रमाचा अत्यंत भावनिक क्षण होता, तो म्हणजे शिक्षक व शाळा कर्मचाऱ्यांचा अनोखा सन्मान. माजी विद्यार्थ्यांनी दोन्ही बाजूंनी फुलांचा वर्षाव करत सर्व शिक्षकांचं स्वागत केलं. PE teacher यांनी तर अगदी धावत एंट्री मारली. या प्रसंगी काही शिक्षकांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. विद्यार्थी देखील भावूक झाले. यामध्ये विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील नात्याबद्दल आदर सगळ्यांच्या मनात दिसून आला. मुख्याध्यापिका सौ गोडबोले मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त करत सर्व माजी विद्यार्थ्यांचा आणि आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. त्या म्हणाल्या, 25 वर्षानंतर विद्यार्थ्यांनी अशी स्नेहपूर्ण भेट दिली ही आमच्यासाठी गौरवाचा क्षण आहे. तुमचं जिवंत नातं आमच्या आणि शाळेसोबत असंच कायम राहो अशी सदिच्छा आणि माजी विद्यार्थ्यांच्याकडून शाळेला खेळ साहित्य दिल्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आलं.
RD. Desai sir यांनी सांगितले की इतकं मोठं आयोजन एकत्र करून शाळेचं आठवण जपलं आणि भविष्यात शाळेसाठी योगदान देणं हीच खरी सच्ची नाळ आहे. त्यांनी माजी विद्यार्थी संघटना आणि विक्रम घाटगे यांच्या नेतृत्वाचं कौतुक केलं. कार्यक्रमात सामाजिक जाण ठेवून अश्विनी वागळे आणि किरण माने यांनी दोन गरजू विद्यार्थ्यांना सायकल भेट दिली. सोबतच माजी विद्यार्थ्यांनी सुचिता घोरपडे, जी सध्या नावाजलेली लेखिका झाली आहे, तिचं एक पुस्तक अनावरण या स्नेहमिलनाच्या निमित्ताने करण्यात आलं. सर्व शिक्षकांना आठवण म्हणून फुलांची रोपं आणि पुस्तकं भेट देण्यात आली, तर सर्व विद्यार्थ्यांना शाळेचा फोटो असलेले फ्रीज मॅग्नेट भेट देण्यात आलं. एक अनोखी कल्पना म्हणून स्वाक्षरी फलक तयार करण्यात आला. त्यावर 25 शिक्षक आणि 105 विद्यार्थ्यांनी स्वाक्षरी केल्या. हा फलक पुढील वर्ष अनेक वर्षांसाठी आठवणींचं प्रतीक ठरणार आहे. त्यानंतर सर्वांनी एकत्र जेवणाचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी SR. Sonalkar सरांनी घेतलेली PT special पुन्हा एकदा शाळेच्या जुन्या आठवणी जगवणारे ठरले. या कार्यक्रमात PV. Patil sir, SB. Patil madam, R.K. Dhangar sir, BS. Jadhav sir, SM. Khandke sir, MR. Patil sir, SM. Jadhav madam, UD. Chougule sir, CD. Chikode sir आणि इतर शालेय स्टाफ उपस्थित होता. हा भव्य कार्यक्रमांची संकल्पना प्रदीप पावले व विक्रम घाटगे यांनी केली आणि सोबतच त्यांना साथ देत संपूर्ण आयोजन, खेळांचं आयोजन, सूत्रसंचालन, समन्वय यासाठी अश्विनी वागळे, सोमशेखर बाडकर, यशोधन तारळे, सुचिता घोरपडे, नूतन बोडके, सूरज मोरे, संकल्प मेहता, वंदना दैव, डॉक्टर संदीप अंगज, प्रल्हाद कुलकर्णी, मयूर शहा, प्रार्थना, राजनंदा आणि इतर विद्यार्थी यांनी केले. या स्नेहमेळाव्याचे पुन्हा एकदा सिद्ध केला, शाळा केवळ शिक्षण देत नाही, ती नाती घडवते आणि ही नाती काळाच्या कसोटीही अधिक मजबूत होतात. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. बातमी आवडल्यास तुम्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.